गेल्या 2 दिवसांपासून iPhone ट्रेंड होतोय. नवीन सिरीजचा फोन मी केव्हा घेतो किंवा मी केव्हा घेते असं अनेकांना झालंय. पण तुम्हाला माहिती आहे का, भारतात असं एक शहर आहे जिथले लोक सगळ्यात जास्त iPhone खरेदी करतात. नाही नाही, ते शहर म्हणजे भारताची आर्थिक राजधानी मुंबई नाहीये, तर राजधानी दिल्ली आहे. iPhone प्रेमींच्या बाबतीत राजधानी दिल्लीनं मुंबईला देखील मागे टाकत पहिलं स्थान पटकावलेलं आहे. एका नवीन अहवालातून हे समोर देखील आलंय की मुंबईच्या तुलनेत यावर्षी दिल्लीत जवळपास 182% जास्त iPhone खरेदी करण्यात आलेले आहेत. इलेक्ट्रॉनिक स्टोअर चेन क्रोमाच्या iPhone अनबॉक्स्डमध्ये असं आढळून आलेलं आहे की दिल्लीतील iPhone विक्री 2021 मध्ये ही विक्री 47% होती, ती 2022 पर्यंत 106% वाढली आहे. दिल्ली दिलवालो की आता दिल्ली iPhone वालो की असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.